महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज मी हे रताळ्याचे चिप्स केले आणि एवढे जबरदस्त झाले, मस्त असे क्रंची आणि खूप टेस्टी लागत होते. त्यामुळे वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूया. रताळ्याचे चिप्स करण्यासाठी पहिल्यांदा तर रताळे पाहिजे आणि थोडे मोठे असले तर खूप छान चिप्स होतात. तर मी इथे दोन रताळे घेतले आणि छान त्याला छान मस्त असे स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण की याचे आपण छिलके काढणार नाही आहोत, म्हणून त्याच्यामुळे याला छान दोन पाण्याने तरी चांगलं स्वच्छ धुवून घ्या, कारण की बघू शकता किती काळं पाणी निघालं आहे. तर याचं जे आहे ना आता धुवून स्वच्छ झाले. आता याला जे आहे ना एक साईडला पहिले कट करायचा, म्हणजे छोटा जो भाग असतो ना तो कट करून टाका एक साईडचा, म्हणजे चिप्स आपल्याला करायला बरे होतील, म्हणजे का काढायला. आता जे चिप्स आपण तयार करतो ते साचा वगैरे काय म्हणतो तो घेऊ शकतो आणि अशा प्रकारे चिप्स करून घ्यायचे. ते चिप्स काढत असताना म्हणजे करत असताना असं तिरपं पकडायचं तर पटापट तयार होतात किंवा निघतात. आता याला धुवायचे वगैरे नाही आहेत, डायरेक्टली याला मीडियम फ्लेमवर छान असे तळून घ्या. तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि बघू शकता याला छान असे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आणि चांगले थोडंसं सोनेरी किंवा थोडं क्रंची येतपर्यंत छान असे याला तळून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरच तळा, नाहीतर मग हे जे आहे ना आतमधून शिजल्या जाणार नाही, फक्त याचा कलर चेंज होईल आणि शिजल्या जाणार नाही किंवा क्रंचीनेस येणार नाही. तर बघू शकता आता थोडेफार शिजून झालेले आहेत आणि त्याचे कॉर्नर बघू शकता मस्त असे दिसत आहे. आता थोड्या वेळाने पुन्हा बघा छान आता आपले चिप्स जे आहे ना रेडी आहेत. याला साधारण मला दोन ते तीन मिनिट किंवा चार मिनिटसुद्धा लागलेले आहेत. आता ते आपण कढईमध्ये किती क्वांटिटीने टाकतो त्यावरसुद्धा डिपेंड असते. तर आता हे चिप्स रेडी आहे, याला मी टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे. तुम्ही जाळीवरसुद्धा काढू शकता आणि खाली टिश्यू पेपरसुद्धा असं ठेवू शकता. आता सगळे चिप्स मी काढून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सगळे चिप्स काढून घ्यायचे आहेत. आता दुसरी बॅचसुद्धा टाकते अशा प्रकारे. आता रच रताळ्याचे जे चिप्स करतो ना ते थोडा मोठा साईजचं रताळं घ्यायचं किंवा इथे sakarakand पण म्हणतात त्याला किंवा कंद पण म्हणतात. म्हणजे चिप्स जे आहे ना खूप छान असे मोठ्या साईजचे होतात आणि छान दिसायला सुंदर दिसतात. बघू शकता तुम्ही. आता याला सुद्धा छान असं मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचं.
तळल्यानंतर आपण याच्यामध्ये अजून मस्तपैकी असं ट्विस्ट करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जो ट्विस्ट करू ना त्यामुळे जे हे चिप्स आहे ना अजून खूप जबरदस्त लागतील असे हे चिप्स आहेत. तर बघू शकता मस्त असे तळून झालेले आहेत. आता हे काढून घ्यायचे एका त्याच टिश्यू पेपरवर. हे सांगते ना केल्या केल्या म्हणजे इतक्या पटकन संपले, एवढे जबरदस्त टेस्टी झाले होते. यामध्ये थोडं
बघू शकता सगळे चिप्स तळून झालेले आहेत आणि आता यामध्ये आपण
झालेले आहेत. आता गोड असतात ना हे, त्यामुळे आपण याच्यावर थोडंसं जे आहे ना तिखट टाकणार आहे. चवीनुसार तुम्ही किती टाकायचं आहे वगैरे, थोडं जास्तच टाकलं जातं. नंतर इथे जे आहे ना काळं मीठ थोडंसं आणि सेंधव नमक, म्हणजे जे उपवासाला आपण जे यूज करतो ना ते नमक, ते मीठ टाकायचं आहे आणि छान मस्तपैकी याला टॉस करायचं आहे. हे चिप्स जे आहे ना याला तुम्ही भरपूर दिवस स्टोअर करून ठेवू शकता, दोन ते तीन हप्ते किंवा दोन हप्ते. पण आपण एवढे जास्त काही करत नाही आणि त्यामुळे हे राहणं शक्यच नाही. सांगते ना, हे केल्या केल्याच संपले, थोडेसेच केले होते पण टेस्टला खूप छान लागत होते. तर अशा प्रकारचे हे चिप्स जे आहे तुम्ही नक्की ट्राय करा आणि याला एकदा केलं की भरपूर दिवस तुम्ही करून ठेवू शकता, पण हे राहतच नाही, एवढे टेस्टी लागतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि पटकन होतात. तर अशा प्रकारे केले ना खूप जबरदस्त लागतील. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. असेच पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत छान छान. तोपर्यंत बाय बाय.